जिल्ह्यातील अपघाताची संख्या कमी करण्यासाठी आणि नियमांचं उल्लंघन करत धावणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी जिल्ह्यातील राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर अत्याधुनिक कॅमेरे बसवण्यात येणार आहे. शहराकडे येणाऱ्या चार रस्त्यांवरील सत्तावीस अपघात प्रवण स्थळाच्या ब्लॅक स्पॉट जवळ हे कॅमेरे लावण्यात येणार आहे. या सगळ्यांचे केंद्र आरटीओ कार्यालयात केलं जाणार आहे.
जिल्ह्यातील रस्ते अपघाताच्या संख्येत तीन टक्के वाढ झाल्याची माहिती समोर आली. याबाबत मुंबईतही बैठका झाली. परिवहन विभागाने अपघात वाढलेल्या ठिकाणी I T M एसच्या माध्यमातून वाहतूक नियमन करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर जिल्ह्यातील प्रवण स्थळाचे अपघात आरटीओ कार्यालयाकडून सर्वेक्षण झाले. छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर ते जालना, गंगापूर ते वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर ते धुळे या चार प्रमुख रस्त्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं. या अपघातात स्थळांचे सर्वेक्षण करून सत्तर अहवाल मुंबईकडे पाठवण्यात आला होता. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर यातील प्रमुख सत्तावीस ठिकाणी आधुनिक कॅमेऱ्यात लावण्याचा निर्णय घेतला आहे. वाहतूक नियम तोडणाऱ्या वाहनचालकांना या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपून ऑनलाईन दंडाचा गातल्या दंड वसूल करण्यात येणार आहे, अशी माहिती आर टी ओकडून देण्यात आली आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.